कुछ पल की जिंदगानी, एक रोज सबको जाना. कुछ पल की जिंदगानी, शब्द किती गोड आहेत. एक रोज सबको जाना, बरसों के तो क्यों सोचे, पल का नहीं ठिकाना. मल मल के तूने अपने तन को जो है निखारा, गीतों की खुशबुओं से महके शरीर सारा. काया ये साथ होगी यह बात ना भुलाना, बरसों के तो क्यों सोचे, पल का नहीं ठिकाना, पल का नहीं ठिकाना. म्हणून मनुष्याने याच्याद्वारा एक सुंदर काम करून घ्यावं. मन है हरि का मंदिर, मन में इसे बसा ले, करके कर्म अच्छे कुछ पुण्य धन कमा ले. कर दान और धर्म तू प्रभु को अगर है पाना, बरसों के तो क्यों सोचे, पल का नहीं ठिकाना, पल का नहीं ठिकाना, कुछ पल की जिंदगानी, कुछ पल की जिंदगानी. म्हणून श्वास थांबला की मनुष्याच्या शरीराला मड म्हणतात आणि श्वास असेल तर मनुष्याला मनुष्य म्हणतात. विठाला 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 विठाला. म्हणून विचार केला पाहिजे. बहादूर सिंग आप्पा म्हणायचे का? दादा होता का?
नाना.
नाना. बरं का, तुमचे साडू होते, तुमचंच कीर्तन ते ऐकायचे. यांचे साडू होते, त्यांचंच कीर्तन ऐकायचे आणि कौतुकाने सांगायचे. अहो नातू कोणाशी, अहो शांती बी लागत नाही त्याला बी. तो निरागस आहे, त्याला काही कळत नाही, जे कळत नाही तेही कळत नाही, तरी त्याला टाळी वाजवणं कळतं. पण काहींना कळतो तरी बोळ्यात जन्माला येऊन झोपलेत. हा हा दाखा ऐका, इतका गोड आहे पण या ठिकाणी गोड नाही. गोड देतो त्याच्या वयाच्या मानाने खूप चांगला आहे. विचार केला पाहिजे. मी जेव्हा या गावामध्ये आलो होतो 2004-5 मध्ये, तेव्हा मला 25 लेकरं असे भेटलेत. त्या 25 लेकरांना मी भेटलो, मला ते भेटलेत. आज 25चे 25 लेकरं माझे डेव्हलप आहेत इथले, कारण त्यांना जगण्याचं समजलं. त्यात माझा अनिल पण होता. हे लेकरू, या लेकराच्या मुखामध्ये शब्द कमी पण ध्यास मोठा. तसं नुसते अनिल नावाचं व्यक्ती नाही, असे या गल्लीतले असो, त्या गल्लीतले असो, मधल्या गावातले असो, बरेचसे लेकर माझ्या सन्निधीत आले. केवळ विचार जीवनात असावेत असं नाही, विचारांना संगतीची पुष्टी असावी लागते. आप्पा, तुम्ही माझ्यासमोर बसलेत म्हणून मला आज माझ्या शब्दांना सांभाळून तुमच्या समोर ठेवावं लागेल. विचारांना जर सुंदर ठेवायचं असेल तर संगती महत्वाची. मी आज खोकराड्याला बोलून गेलो, काही मुलं दारू नाही पित, ओततात. म्हणजे मी कोणाचा अपप्रचार करत होतो असं नाही, पण एक मुलगा असा की तो दारूने स्नान करत होता, पण त्याला विचार आणि विचारांना पुष्टी देणारा संघ लागला तर तो महाराष्ट्रातला प्रसिद्ध गायक झाला. विठाला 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 विठाला. विचार फार महत्वाचा आहे, पण विचार कोणता कधी करू नये, विचार कोणता किती करावा आणि विचार कोणता कायम करावा यावर विचार आहे. काही लोक नको तो विचार करतात. ज्या गोष्टीचा विचार कधी करू नये त्या गोष्टीचा विचार करूच नये. अतिक्रमामध्ये असलेला उखेरडा त्यावर गावकऱ्यांनी विचार करावा, पण ज्याची जागा ज्याच्या नावावर आहे त्याच्या जागेवर त्याचा जर उकिरडा असेल तर त्याचा विचार आपण करू नये. किंवा म्हशीचे शिंग असंच गोल का असतं? आता आमचे आप्पा खूप सुंदर उदाहरण सांगतात कीर्तनाच्या माध्यमातून की एक माणूस त्याच्या दुमजली इमारतीच्या वरच्या मजल्यावरून उभा राहत एका म्हशीच्या अशा गोल शिंगांचं रोज चिंतन करायचं आणि ते चिंतन याच्यासाठी करायचा की या शिंगांमध्ये आपण फसू का, या शिंगांमध्ये आपला प्रवेश होईल का? आणि त्याने एके दिवशी त्या म्हशीच्या शिंगांमध्ये प्रवेश केलाच आणि त्या म्हशीने, आता म्हैस, आपणच्या भाषेत म्हैस किती बुद्धिमान असते तो नंतरचा विषय. कोणीतरी आपल्या पत्नीला म्हैस हे विशेषण देत असेल तर तो याला माणूस किती वेळा असेल. तर ती म्हशीमध्ये त्याने आपल्याला फसवून घेतलं आणि ती म्हैस काटेरी कुंपणांच्या द्वारा त्याला पूर्ण जखमी करते. आणि मग म्हशीच्या शिंगांमधून दोन चार लोकांनी बाहेर काढल्यावर त्याला सांगितलं, अरे मूर्खा, काही विचार केला पाहिजे होता ना. तेव्हा तो म्हणतो, 2 महिन्यांना विचार चालू होता. तर या गोष्टींचा विचार कधी करू नये. काय वाटतं आबा, कोणता विचार करावा? तंबाखू किती प्रमाणात खाल्ली पाहिजे हा विचार केला पाहिजे का? दारू किती प्रमाणात पिली पाहिजे हा विचार नको, तो विचार कामाचाच नाही. म्हणून ज्या गोष्टीचा विचार करू नये त्या गोष्टीचा विचार कधी करू नये. एक दुसरा पॉइंट आहे, विचार करावा भौतिक जीवन जगायचं असेल तर विचार करावा लागतो, आपलं ग्रस्ती जीवन जगायचं असेल तर विचार करावा लागतो. आणि म्हणून हे भौतिक जीवन जगत असताना चार गोष्टींचा विचार करावा लागतो. कधी कधी संपत्तीचा विचार करावा लागतो, संगतीचा विचार करावा लागतो, संततीचा विचार करावा लागतो आणि प्रकृतीचा विचार करावा लागतो. विठ्ठला विठ्ठला. आपण मुलांच्यासाठी केवळ पैसा कमवणं हे विशेष नाही, मुलांना त्यांची जी साध्यप्राप्तीची भूमिका आहे ती त्यांच्या लक्षात आणून दिली पाहिजे. काही बाप केवळ मुलांसाठी पैसे कमवतात. हा ठीक आहे, मी मोठ्यांच्याच कीर्तनात कीर्तन ऐकलेत, पैसा असेल तरच माणसाला किंमत आहे. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. आपणच्याच कीर्तनाचा श्लोक आहे, यस्यास्ति वित्त स नरकुलीना स पंडित स श्रुतिमान गुणज्ञः स एव वक्ता स च दर्शनीया सर्वे गुणा कांचनमाश्रयन्ते. सर्व धनवंताला किंमत देतात. ज्याच्याकडे पैसा असेल तो चरित्रहीन का असेना पण चरित्रवान आहे. ज्याच्याकडे पैसा असेल तो वक्ता का नसेना पण वक्ता आहे. ज्याच्याकडे पैसा असेल तो कुरूप का असेना तरी देखणा आहे. ज्याच्याकडे पैसा असेल ना तो कसा का असेना तरी मान्यवान आहे. पण लक्षात ठेवा, विद्वान आणि धनवान याच्यामध्ये अंतर आहे. स्वदेशे पूज्यते राजा, तो धनवान आहे म्हणून, पण विद्वान सर्वत्र पूज्यते. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. एक संपत्तीचा विचार करावा, पण अखंड संपत्तीचा विचार करणं मूर्खपणा आहे. मी बऱ्याचशा लोकांच्या जवळ बसतो ना, 2-5 लाख रुपये असतात, पण ते तेच ते तेच ते तेच ते तेच ते. पैशांचा अखंड चिंतन करणं, महाराज पुढच्या जन्मात सर्प होण्याची तयारी आहे बरं का. आणि पैसा जास्त मिळवून ठेवणारा माणूस पोरांमध्ये भांडण लावून मरतो. पोरं जसं भांडण करतात तसं नरकाला जातो. म्हणून धन कमावून पोरांच्या जीवनामध्ये भांडण लावणारा बाप विद्वान बाप नाही, विचार करणारा बाप नाही. म्हणून संपत्ती पाहिजे, पण संपत्ती टिकवणारी संतती, तिचा सुद्धा विचार पाहिजे. कोणत्या वयात कोणतं शिक्षण मुलांना दिलं गेलं पाहिजे मायबापाकडून, हा संततीचा विचार. बहादूर अण्णांनी, बहादूर आप्पांनी आपल्या मुलांसाठी 10 एकर जमीन कमवली, याच्यापेक्षा बहादूर अण्णांनी आपल्या लेकरांना सुंदर संस्कार दिलेत. म्हणून दोन्ही लेकरं आज एक नेव्हीमध्ये आणि एक मुंबई पोलीसमध्ये. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आणि त्यांच्या आईला मी कायम पाहतो, कारण गेली 20 वर्षापासून या गावाशी माझा संपर्क आहे, 21-22 वर्षापासून. जरी या गावात कथा असेल पण पाणी मी इथलंच प्यायचो, मला कायम माहिती, कारण इथंच फिल्टर होतं. नाना भोच्याकडे राहणं नाही तर रजा नानाकडे राहणं, पण पाणी कुठलं इथलंच. पण त्या माऊलीचा कपाळाला मी पूर्ण पाहिलेलं नाही, अजून सुद्धा पाहिलेलं नाही. तो एक संस्कार आहे. मला त्या संस्काराच्या बाबतीत तुम्हाला प्रबोधन करणे असं मला सांगायचं नाही, कारण काही गोष्टी अशा आहेत त्या कालाय तस्मै नमः. काही ठिकाणी मोठा पदर घेणारे बावळट वाटतात आणि जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घालून बुद्धिमान वाटतात. त्याच्यापेक्षा या गोष्टी बोलायची आवश्यकता नाही. म्हणून तो एक तुमचा वैयक्तिक विषय आहे, पण त्यांनी आपले संस्कार जोपासले म्हणून लेकरांचे संस्कार बिघडले नाहीत. हा, आणि ज्या लेकरांना ज्या मुली दिल्या आहेत त्यात एक सर्जाची मुलगी, आमच्या प्रतापांनाची मुलगी, ती तर एकच 7वी 8वीला असेल तेव्हा आम्ही सजद्याला साधना करायचो. ती कधीतरी आमच्या जवळ येऊन एखादा गीतेचा श्लोक तरी ऐकला असेल, एखादा हरिपाठावर चिंतन तरी ऐकलेलं असेल. म्हणून संस्कारांच्या सोबत असणं ही संतान भाग्यवान संतान समजायची. पण काही लोकांच्याकडे संपत्ती पण संस्कारहीन संतान असल्या कारणाने बाप जिवंत असून मरणासारखं दुःख भोगतो. विठाला विठाला विठाला. संपत्तीचा विचार, संततीचा विचार, पण संतती योग्य राहण्यासाठी संगतीचा विचार. काय? संगतीचा विचार. आणि संगतीचा विचार का करावा? आपली प्रकृती चांगली राहावी याच्यासाठी विचार करावा. माझा या एका महिन्यामध्ये मला आता समजायला लागलं, माझी ढेरी मला कधी दिसत नव्हती, पण एका महिन्यात मला तब्येत वाढल्यासारखं वाटतंय. कुठेतरी आयतं खाल्यामुळे झालं असेल किंवा आराम केल्यामुळे. माझ्या आप्पांचं 76 वय, पण अजून कोणताच अवयव खरे जसेच तसे. मी 40 वर्षापासून पाहतोय, जसेच तसे, ना कमी ना जास्त. वयामानाने लोक 75 वर्षानंतर थकलेले वाटतात, पण त्यांनी प्रकृती तशीच तशी ठेवली. म्हणून प्रकृतीचा विचार करावा. केवळ संतान सुरक्षित राहावे याच्यासाठी आपली प्रकृती खराब करू नये. केवळ संपत्ती मिळवण्यासाठी आपली प्रकृती खराब करू नये. हा, प्रकृती सुंदर असेल, हा शरीर माध्यम, शरीर जे आहे ते सर्व धर्मांचं साधन आहे. मग तो ग्रस्त धर्म असेल किंवा परमार्थ पथ असेल आणि परमार्थ पथाच्या माध्यमातून साध्य प्राप्ती असेल, पण शरीर सर्वांसाठी विशेष साधन मानलं गेलंय. विठ्ठला विठ्ठला.
पण हा जो विचार आहे हा सतत विचार करण्याचा विचार नाही, हा कधी कधी विचार करण्याचा विचार आहे. पण एक असा विचार आहे, तो बिंदू फार महत्वाचा आहे, त्याचा विचार कायम करावा. कोणता? पहिलं चरण.
क्षणोक्षणी हाती
आमचे विनेकरी 2003 मध्ये जेव्हा मी सजद्याला गेलो तेव्हा माळकरी नव्हते. एक मोठे कॉन्ट्रॅक्टर होते बरं, एका काळात त्यांच्या हाताखाली 200 लोक काम करायचे सुरतला. त्यात आमचे बहादूर आप्पा सुद्धा सोबत होते यांच्या. तुम्ही तेही नवसारीला होते ना सुरतला? हा, नाहीतर काही लोक म्हणतील आता हात करी करी काय करायला बोया. तसं नाही बरं का, ही आवड आहे. क्षणोक्षणी हाती म्हणून ही लाईट गेली.